परवा कळलं आम्हाला की दोन आठवड्यांनी सिरियल बंद होते. सो त्यामुळे असे लगेच मी काही अ, मला आधी जर माहिती असतं तर कदाचित मी ट्राय करू शकलो असतो. आता मालिका संपते म्हटल्यानंतर आपण काय करणार? सो अगस्त्यला मी मिस करणार, त्याच्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे ती पोस्ट टाकली मी. <laughs> जेव्हा केव्हा लोक ब्लॉग बघतात किंवा माझ्या जवळचे जे मला खूप जास्त ओळखतात ते म्हणतात की एकतर माझी एनर्जी हाय एनर्जी असते आणि मी खूपच असा वगैरे असतो. बनवा बनवी पार्ट टू केला तर त्यात मला सचिन सरांचा रोल करायला आवडेल.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे abeer gulal या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता अगस्त्य म्हणजेच akshay kelkar. अक्षय, कसा आहे?
मस्त कमाल आहे मी.
बरं अक्षय, खूप छान अ, तुझा प्रवास होता, खूप छान मालिका आहे, खूप छान सुरू आहे सध्याचा ट्रॅक सुद्धा. पण काय सांगशील अ, अगस्त्य, तू किती एन्जॉय करतोयस?
अगस्त्य खूप जास्त एन्जॉय करतो मी. म्हणजे अ, मा-, मला ज्या कमेंट आल्या त्या सांगतो मी तुम्हाला, की जेव्हा केव्हा लोक ब्लॉग बघतात किंवा माझ्या जवळचे जे मला खूप जास्त ओळखतात ते म्हणतात की एकतर माझी एनर्जी हाय एनर्जी असते आणि मी खूपच असा वगैरे असतो. आणि अगस्त्य म्हणजे खूप, अ, कूल, काम, छान बोलणारा.
का?
मी छान बोलतोच पण तरी सुद्धा छान बोलणारा. सो हे करताना मला ॲज अ ॲक्टर म्हणून मजा आली. म्हणजे ॲक्शन म्हटल्यानंतर मी अगस्त्य असायचो. ॲक्शनच्या आधी सुद्धा माझी मस्ती चालायची, जे तुम्ही ब्लॉगमध्ये बघता ती. सो ती गंमत मी या अगस्त्यमध्ये एन्जॉय केली की शांत राहून छान रोमॅन्टिक अगस्त्य असं पाहायला मिळाला मला, अनुभवायला मिळाला.
अगदीच खूप छान अ, छान कॅरेक्टर आहे. लव्ह ट्रायंगल होता, त्यामुळे लव्ह स्टोरी पण आहे आणि फ्रेंडशिप पण आहे. पण तू नुकतीच पोस्ट टाकलेली सोशल मीडियावर, तर त्याबद्दल काय सांगशील? कारण ती पोस्ट टाकल्यानंतर मालिकेच्या ऑडियन्सला प्रश्न पडला, तर त्याबद्दल काय सांगशील?
हो, बऱ्याच जणांना वाटलं की मी मालिका सोडतोय वगैरे, तर तसं अजिबात नाहीये. माझी ही, अ, मालिका सोडण्याची अजिबात इच्छा नाहीये. खरं तर मालिका संपतेय, अ, तर त्यामुळे मी तो ती पोस्ट टाकली. आता मालिका संपते म्हटल्यानंतर आपण काय करणार? सो अगस्त्यला मी मिस करणार, त्याच्या पलीकडे मी काहीच करू शकत नाही. त्यामुळे ती पोस्ट टाकली मी. <laughs>
पण अक्षय, जर अगस्त्यला वन लाईन मध्ये असं डिस्क्राईब करायचं झालं तर काय करशील? अगस्त्यने तुला काय दिलं?
अगस्त्यला वन लाईन डिस्क्राईब करायचं असेल तर प्रत्येक मुलीच्या आयुष्यात असा मुलगा हवा. अगस्त्यने मला हे दिलं की, अ, समोरच्याला किती छान समजून घ्यायचं आणि कसं, अ, बोलायचं. आता जे काही चाललंय ते त्याच्या एका गोष्टीचा भाग आहे, ते तुम्हाला लवकर रिव्हील करेल की तो श्रीवर का ओरडतोय किंवा का चिडतोय, ते लवकरच लवकरच रिव्हील होईल.
पण अ, सुरुवातीला तुमचा लव्ह ट्रायंगल पाहायला मिळाला आणि गायत्रीची आणि तुझ्या I guess friendship असावी, पण मे बी पायलसोबत नसावी किंवा ओळ ओळखायचंच तू पायलला यापूर्वी सुद्धा?
ना मी गायत्रीला ओळखत होतो ना पायलला, म्हणजे ओळखत होतो पण आमची प्रत्यक्षात ओळख नव्हती.
हां.
ओळख ओळख म्हणजे की गायत्री ऍक्टर म्हणून माहिती आहे, पायल ऍक्टर म्हणून माहिती आहे, पण आम्ही, अ, पहिल्यांदा या सेटवर भेटलो, त्यामुळे ओळख काही संबंधच नव्हता.
मग आता तो बॉन्ड किती मिस करशील?
भाई मी सगळ्यात जास्त सिरियल संपल्याचं दुःख तर प्रत्येक कर-, प्रत्येकाला असतं, प्रत्येक युनिट मेंबरला असतं, पण त्यापेक्षा जास्त दुःख मला या गोष्टीचं आहे की आमच्या तिघांचा बॉन्ड, आमच्या सेटवरचा बॉन्ड इतका भारी आहे की असा बॉन्ड मी आत्तापर्यंत शेअर नाही केला, त्यामुळे ते जरा जास्त मिस करण्यासारखं आहे. बाकी ठीक आहे. बाकी
पुन्हा जर अ, तिघांना एकत्र ऑफर आली किंवा छान प्रोजेक्ट आलं तर तिघांना किंवा त्या दोघींसोबत काम करायला आवडेल का?
अरे दहा, मी तर म्हणतो लगेच पार्ट टू, म्हणजे इच्छा असेल तर लगेच करायला हरकत नाहीये. पण मी त्यांच्याबरोबर कंपनी अशी नाही तर अशी ऑफ the camera तर एन्जॉय करणारच आहे. मला नाही वाटत की आमची मैत्री कुठे थांबेल.
पण अगस्त्य, तू हिंदीत पण शोज केलेत आणि मराठीत पण तुझी एक मालिका होती पूर्वी, ज्यात तुझं सुरुवातीला निगेटिव्ह कॅरेक्टर होतं, त्यानंतर तू चॉकलेट बॉयचे खूप सारे रोल्स केलेत.
हम्म.
पण आता यापुढे काय अक्षयचे काही प्रोजेक्ट्स आहेत का?
हम्म.
आणि जर नसतील तर अक्षयला कोणत्या प्रकारचे प्रोजेक्ट्स करायला आवडतील?
नाही म्हणजे आता परवा कळलं आम्हाला की दोन आठवड्याने सिरियल बंद होते. सो त्यामुळे असे लगेच मी काही मला आधी जर माहित असतं तर कदाचित मी ट्राय करू शकलो असतो. आता लोकांना सांगेन की बाबा मी फ्री आहे, मला आत्ताच कळलंय माझी सिरियल बंद होतीये. सो आत्ता प्रोजेक्ट्स येतील. हां, पण माझी मुक्ताई नावाची एक फिल्म आहे, ती लवकरच रिलीज होते जानेवारी महिन्यातच. सो ती एक आहे. आणि नवीन कामाच्या शोधात तर मी आता लगेच सुरू होईन, प्रत्येकाला कळेलच की मी फ्री आहे. सो बघूया कुठली करेक्ट अपॉर्च्युनिटी क्लिक होते की वाट बघावी लागते. कारण हे अचानक थांबल्यामुळे मी आधी प्रिपेअर्ड नव्हतो या गोष्टीला, कोणीच नव्हतं यापैकी. सो बघूया आता काय नेमकं येते. आणि मला कुठलीही भूमिका करायला आवडेल. मला जर कोणी अशी रावडी दिली तर अजून मजा येईल, पण सो मला कुठलीही भूमिका करायला सुद्धा आवडेल आणि मला पुन्हा एकदा होस्टिंग करायला सुद्धा आवडेल. हां.
तर मग पुन्हा जर काही होस्टिंगचं आलं किंवा आता कलर सुद्धा खूप चांगले प्रोजेक्ट्स आणतायत, म्हणजे अशोक मामांची सिरियल सुद्धा येते, तर अशा कुठल्या मोठ्या ॲक्टर बरोबर, वेटरन ॲक्टर बरोबर काम करायला आवडेल का? किंवा एखाद्या ॲक्टरची तुझी विश आहे का की या या मराठीतल्या किंवा हिंदीतल्या ॲक्टर बरोबर तुला काम करायचं?
मला मराठी सचिन खेडेकर सरांबरोबर काम करायची प्रचंड इच्छा आहे. मला ते प्रचंड आवडतात, माझं ते खूप जास्त प्रेम आहे. असे बरेच जण आहेत, पण त्यांच्याबरोबर त्यांच्या मुलाचा रोल करायला आवडेल.
आणि असा हल्ली बायोपिकचा पण जमाना आहे किंवा रिमेक्स खूप होत आहेत, तर एखाद्या कलाकाराचा बायोपिक साकारण्याची संधी मिळाली किंवा तुझी इच्छा काय की कोणत्या कलाकाराचा बायोपिक साकारायला तुला आवडेल?
नाही नाही, मला नाही माहिती. हे त्या डिरेक्टरने ठरवावं, मी काय ठरवणार. त्यामुळे मला जर विचारलं तर मी करायला तयार आहे, मी ते वर्कशॉप अटेंड करायला तयार आहे, मेहनत करायला त्यासाठी तयार आहे. पण असं मी काही व्हिज्युअल नाही केलं की मला ह्याचं हे करायला आवडेल. सो नाही माहिती. बनवा बनवी पार्ट टू केला तर त्यात मला सचिन सरांचा रोल करायला आवडेल, कारण मी स्त्री भूमिकेत एक कॅरेक्टर केलं होतं, ते प्रचंड मला आवडलं होतं. सो ते आवडेल एखादी गोष्ट.
सो इन शॉर्ट म्हणजे तू दिसतोस खूप बबली किंवा चॉकलेट बॉय किंवा तुला काही स्ट्रेस नसेल असं वाटतं, पण कलाकार म्हटल्यावर जेव्हा गॅप येतो किंवा काही माहीत नसतं की पुढे काय होणार, तर अशा वेळी akshay kelkar कसं डील करतो? कारण तुला पाहिल्यानंतर असं वाटत नाही की अरे याला काही स्ट्रेस वगैरे असेल, खूप हॅपी असं असतं.
नाही नाही, ऑफकोर्स प्रत्येकाला प्रेशर असतंच. मुळात काय झालं ना, आता ई एम आयचा राक्षस सगळीकडे घुसलेला आहे आणि तो त्याच्यापासून कोणी वाचू शकलं नाहीये. सो त्या तो राक्षस मीही माझ्याजवळ बसवलेला आहे. पण सध्या मी त्याला कूल ठेवलेलं आहे. इतका काही तो त्रास देत नाहीये मला, त्यामुळे मी मी सुद्धा कूल आहे. पण काय असतं आत्ता कलाकार म्हटल्यानंतर आहे ना, आणि मराठी सिनेमे फार कमी चालतात, म्हणजे ना के बराबर. माझा कालच विषय झाला की पूर्वी सिनेमे मराठी सिनेमा बघायला जायचे, आता चॅनल्समध्ये सिरियलची एवढी कॉम्पिटिशन झाली, कोणी वन साइड आहे, कोणी काहीच नाहीये. सो ह्या गोष्टींमुळे ना कलाकारांचे प्रॉब्लेम्स होतात. नुसते कलाकार नाही, युनिटमध्ये करणारे प्रत्येक जणाचे प्रॉब्लेम होतात की काय करायचं आता, कसं करायचं, बापरे आता मग ही सिरियल कधीही बंद पडू शकते. हे प्रोड्युसर्सचा सुद्धा प्रॉब्लेम झालाय. आणि ऍक्टर असल्यामुळे हा प्रॉब्लेम होतो. आणि एका ना धड मी खूप जास्त फेमस आहे, ना धड मी अननोन पण आहे. त्यामुळे आपल्या चौकटीत बसणाऱ्या गोष्टी आपल्याला कधी हिट करणार आहेत, मग ती चौकट सोडल्यानंतर लोक काय जज करतील, किंवा या सगळ्या गोष्टींचा विचार प्रत्येकाला हल्ली करावा लागतोय. मधले आमच्यासारखे अडकलेले नट हाच विचार करतात की आता हे घेऊ की नको. जे आता फेमस आहेत, ज्यांनी इतक्या वर्षांची पुण्याई कमावली, त्यांच्यासाठी या गोष्टी कदाचित फार इझी आहेत, किंवा जे नाही आहेत त्यांना अजून धडपड करायची आहेत. पण आमच्यासारख्या मधल्या लोकांचा हाच प्रॉब्लेम होतो की नेमकं काय करायचं, आता थांबायचंय की मिळालेलं घ्यायचंय, की त्या ई एम आयच्या राक्षसाला शांत करायचंय. पण मी अशा वेळी आतापर्यंत मी जसं माझं करिअरचा कुठला उच्चांक म्हणजे असं मी सक्सेस पॉईंट ठरवला नसल्या कारणाने चार रस्ते मला जेव्हा केव्हा दिसतात तेव्हा मी त्याच्यातले एक चूज करतो. सो आता मी तसा करेन. पण हा, मी माझ्या चेहऱ्यावरचं दुःख बिक्ख दाखवत बसत नाही. पण असतं, प्रत्येकाला असतं आणि असलंच पाहिजे. आता कॉम्पिटिशनचा जमाना फार वाढलाय.
पण आता मालिका संपते तर साधारणतः कोणत्या ट्रॅकवर येऊन संपणार आहे किंवा काय सांगशील प्रेक्षकांना, शेवट कसा पाहायला मिळणार आहे?
नाही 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 ते त्यांचं पण ठरायचं बाकी आहे, कारण अचानक मालिका संपत असल्या कारणाने स्क्रीन प्ले याला सुद्धा वेळ लागतोय. सो त्या त्या गोष्टी मला फार माहित नाहीये, ते सुद्धा ते ठरवतात की कशी संपवायची मालिका.
पण मग अगस्त्य, अ, अचानक संपवल्यामुळे कुठेतरी तुला पर्सनली झाले की आता अ, तो एक स्ट्रेस आलाय की पट लगेच काय, म्हणजे तुझ्या पर्सनल लाईफवर त्याचा इफेक्ट झालाय का किंवा प्रोफेशनल लाईफ?
स्ट्रेस सध्या तरी आला नाहीये, कारण आतापर्यंत दोनच दिवस झालेत की ती मालिका संपते असं सांगितलंय. सो तो अच्छा एवढीच रिॲक्शन माझं मन सांगतंय. अच्छा, सो आता मी नवीन लोकांना टॅप करेन, तेव्हा काम मिळालं तर. जेव्हा तीन चार पाच सहा महिने जातात ना तेव्हा माझी स्ट्रेस लेवल वाढत जाते, लगेच काही होत नाही मला. सो तोपर्यंत मी कूल असतो. तोपर्यंत आता पुन्हा एकदा युट्यूब चॅनल सुरू केल्यामुळे तिकडे मी एंगेज राहीन, तिकडे मी स्वतःला काहीतरी एंटरटेन करेन. सो आता तितका शॉक नाहीये, पण वाईट वाटलं यार की इतना जल्दी नहीं होना चाहिए था.
अगदीच. सो आम्ही सुद्धा आता उत्सुक आहोत की लवकर तू कुठल्या तरी भूमिकेतून आमच्या भेटीला ये, आम्ही एक्सायटेड आहोत. पण अक्षय, जाता जाता तुझ्या फॅन्सला काय सांगशील, कारण फॅन्स खूप महत्वाचा भाग असतात.
करेक्ट. सो काही नाही, अगस्त्य म्हणून आता तुम्ही मला पसंत केलं, मला बिग बॉसमध्ये पसंत केलं, तुम्ही मला ढोलकीमध्ये पसंत केलं ॲज अ होस्ट म्हणून. अ, बऱ्याच अ, दोन कटिंग वगैरे किंवा आता ब्लॉगमध्ये मला यूट्यूब चॅनलवर तुम्ही पसंत करताय आणि अशा गोष्टी होत राहणार आहेत, अ, येत राहणार आहेत, जात राहणार आहे. सुरू झालेलं कधीतरी संपणार आहे, संपलेलं कधीतरी सुरू होणार आहे पुन्हा एकदा. सो नवीन मी काहीतरी काम घेऊन तुमच्या भेटीस येईनच आणि मला खात्री आहे की तेही तुम्हाला आवडेल. आता बघूया कसा भेटतो मी तुम्हाला.
अगदीच, thank you so much आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप मज्जा आली मला हे बोलून, खरंच मज्जा आली.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.